नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कशाचा वाढणार आहे या ठिकाणी बाजार भाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कशाचा बाजार भाव या ठिकाणी वाढणार आहे. आज सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आणि सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कशाचा भाव या ठिकाणी वाढणार आहे. जानेवारी महिन्यात मग देशांतर्गत बाजारात काय सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे काय जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव या ठिकाणी वाढणार आहे. तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी उत्तर की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कशाचा भाव या ठिकाणी वाढणार आहे. तर बघा मित्रांनो, आता काही शेतकरी तर असे आहेत की ज्यांच्याकडे काही प्रमाणात सोयाबीन आहे, ज्यांच्याकडे काही प्रमाणात कापूस आहे, म्हणून तर आवडीनं आपण हा व्हिडिओ बघत आहात की जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार आणि जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात या ठिकाणी कापसाचा बाजारभाव किती वाढणार आहे. पहिल्यांदा काय करूयात मित्रांनो, सोयाबीनची माहिती घेऊयात. सोयाबीनच्या बाजारभावाचा जर विचार केला तर सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो किती आहे बरं? सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या दोन तीन दिवसामध्ये शंभर रुपयाची सुधारणा सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी झाली आहे आणि आता सोयाबीनची बाजारभाव पातळी वाढून चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. पण जानेवारी महिन्याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी संभवत आहे, कारण ब्राझीलमध्ये पाऊस कमी झालाय, ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन घटीची शक्यता आहे आणि देशातून सुद्धा सोयाबीन निर्यात वाढण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींचा जर एकत्रित विचार केला तर आपल्याला जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. मग जानेवारी महिन्यात किती वाढणार बरं सोयाबीनचा बाजारभाव? तर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात दोनशे ते तीनशे पर्यंत तेजी या ठिकाणी येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
या तेजीचा जर विचार केला समजा तर सोयाबीनचा बाजारभाव हा जानेवारी महिन्यामध्ये दोन तीनशेनं सुधारून तुम्हाला पाच हजार दोनशे पर्यंत जाताना दिसू शकतो. सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार आठशे ते पाच हजार तीनशेच्या दरम्यानच राहणार, पण सोयाबीनचा बाजारभाव उच्चतम स्तर पाच हजार दोनशे तीनशे पर्यंत तुम्हाला या ठिकाणी पोहोचताना दिसणार आहे. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवायची, विक्रीचा विचार ज्या काळी ज्यावेळी तुमच्या मनात येईल ना तिथं सोयाबीनच्या बाजारभावाला तपासायचा आणि चार हजार आठशे पासून सोयाबीनचा बाजारभाव सुधारून जर पाच हजाराच्या वर गेला तर तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करायची आणि शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवायचं आणि त्यानंतर प्रत्येक तेजीवरती करायची सोयाबीनची विक्री या ठिकाणी, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. राहिला कापसाच्या बाजारभावाचा प्रश्न, तर कापसाचा बाजारभाव सुद्धा मित्रांनो तुमच्यासाठी आनंदाची वार्ता घेऊन आला आहे की जानेवारी महिन्यामध्ये जसं सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे तसाच कापसाचा बाजारभाव सुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये कापसाच्या बाजारभावात शंभर टक्के सुधारणा दिसणार आहे. असं मानलं जात आहे की चीनची वाढणारी कापूस आयात, नवीन वर्षासाठी असणारी कापसाची त्या ठिकाणी मागणी आणि शिवाय आपल्याकडे लग्न समारंभाची असणारी या ठिकाणी वेळ, या सर्व कारणांमुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये आपल्याला या ठिकाणी काही प्रमाणात तफावत निर्माण होताना दिसू शकते आणि सोबत आंतरराष्ट्रीय बाजारातून कापसाच्या बाजारभावाला मिळणारा सपोर्ट, यामुळे निच्चांकी स्तरावरून कापसाचा बाजारभाव सुधारून तुम्हाला जानेवारी महिन्यात कापसाच्या बाजारभावात या ठिकाणी तीनशे ते पाचशेची सुधारणा दिसू शकते असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत दिसत आहे. मग कापसाची बाजारभाव पातळी काय राहणार, तर जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव सहा हजार सातशे पन्नास ते सात हजार सातशे पन्नासच्या दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अनुकूल परिस्थितीमध्ये कापसाचा बाजारभाव आठ हजार पार सुद्धा जाऊ शकतो. मग विक्रीचा विचार करत असाल तर कापसाचा बाजारभाव साडेसात हजाराच्या वर गेला की तिथं पंचवीस टक्के कापूस विक्री करा, बाकी कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा आणि प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग जो प्रश्न होता तुमचा की जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजार कशाचा भाव वाढणार, तर जानेवारी महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन्हींचा बाजारभाव वाढणार आहे. आता आपल्या गरजेनुसार आपण योग्य बाजारभाव पातळी बघून जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीन आणि कापसाची विक्री केली तर आपला होईल फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीन आणि कापसाचा बाजारभाव कसा राहील याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.